अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. सर्वांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी आणि महादेव लवकरात लवकर पूर्ण करो अशी मी स्वामींचरणी आणि महादेवचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वप्रथम जर तुम्ही चॅनलवर आपल्या पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण देवपूजेचे, व्रतवैकल्याचे, सण समारंभाचे, त्याचबरोबर छोटे मोठे तोडगे, घरगुती उपाय ह्यावर मी व्हिडिओ घेऊन येत असते. चला तर मग आज मी घेऊन आले आहे तो म्हणजे नागपंचमीचा
दोन वर्षात मी लय देव देव करतोय.
अरे चांगलं आहे ना उलट.
नागपंचमीची कथा आणि नागपंचमी भावाचा उपवास का करतात ह्याविषयी माहिती घेऊन आले आहे. तुम्ही पहिल्यांदाच ऐकत असाल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, नाही आवडल्यास डिसलाईकसुद्धा करू शकता. नागपंचमी ही पंचमी तिथीलाच का साजरी करतात? चला तर मग जाणून घेऊया. पंचमी तिथी रोजी नागपंचमी का साजरी करतात? भविष्य पुराणानुसार एक गुन्ह्यामुळे नागपुत्राला शाप मिळाला. त्या शापानुसार सर्पमेध यज्ञामध्ये अनेक नाग मृत्युमुखी पडतील असे भाकीत करण्यात आले होते. शाप मिळाल्यावर नागपुत्र दुःखी झाला होता. तेव्हा वासुकी नागपुत्रातर्फे ब्रह्मदेवाकडे गेला. ब्रह्मदेवाने काळजी न करण्याचे आश्वासन दिले आणि ते म्हणाले, तुला जरत्करू ही बहीण असेल. तिचा विवाह ऋषीमुनींशी होईल. या दोघांपासून अस्तिक नावाचा पुत्र होईल. तो हा यज्ञ थांबवून सर्पाचे रक्षण करेल. ते ऐकून नागाला खूप आनंद झाला. शाप फलद्रूप होण्याची वेळ आल्यावर राजा परीक्षितचा नागदंशाने मृत्यू झाल्यानंतर सर्पवंशाचा नाश करण्यासाठी राजा जनमेजयाने सर्पमेध यज्ञाचे आयोजन केले. या यज्ञामध्ये लाखो कोटी सर्प जळून राख झाले. तेव्हा अस्तिक मुनी तेथे पोचले. त्यांनी सर्पयज्ञ थांबवून नागांवरती थंड दूध ओतले. त्याचबरोबर भातही ठेवला. वरती थंड दूध ओतल्यामुळे सापची जे साप यांना गारवा मिळाला. ज्या दिवशी नागयज्ञ थांबवण्यात आला त्या दिवशी पंचमी तिथी होती. त्यामुळेच असा समज आहे की नागपंचमी ही पंचमी दिवशीच केली जाते. तर नागपंचमीचा उपवास का केला जातो? तर असे म्हटले जाते की सतेश्वरी देवीमुळे नागपंचमीचा उपवास हा केला जातो. सतेश्वरीला भाऊ होता, त्याचे नाव सतेश्वर असे होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सतेश्वराचा आकस्मिकच मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सतेश्वरी ही दुःखी होती. तिने अन्नत्याग केला. अन्नत्याग केल्यानंतर सतेश्वरीला सतेश्वर नागरूपात दिसला.
त्यानंतर तिने नागालाच आपले भाऊ मानले. सतेश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली. आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे मी रक्षण करेल असा नागदेवतेने तिला वचन दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या. आता मी नागपंचमीची जी प्रत्येकजण कथा ऐकत आला आहे ना, ती कथा सांगत आहे. एकदा एक शेतकरी जमीन नांगरत असताना त्याच्या नांगराचा फाळ नागाच्या बिळात घुसला. त्यामुळे नागाची पिले चिरडून मेली. ते पाहून नागाला खूप राग आला. त्यामुळे नागाने शेतकऱ्याच्या बायको मुलासह सर्वांना दंश करून मारले आणि एक मुलगी आणखीन राहिली होती त्या शेतकऱ्याची, म्हणून नागदेवता त्या मुलीला दंश करण्यासाठी तिच्या गावी गेली. तिच्या गावी गेल्यावर नागदेवतेने पाहिले की ती मुलगी पाटावर नागाच्या चित्राची चंद चंदनगंधाने काढलेल्या नागाच्या चित्राची भक्तिभावाने पूजा करत होती. त्याचबरोबर तिने त्या चित्रातील नागदेवतेला दूध, लाह्या, बताशेचा नैवेद्य दाखवला आणि तिची ती मनोभावे पूजा केलेली पाहून नागदेवता तिच्यावरती प्रसन्न झाली. आणि तिने नैवेद्य म्हणून ठेवलेले दूध ते ती पिले आणि तिला आशीर्वाद दिला आणि तिच्या आई वडिलांनासुद्धा जिवंत केलं. ही आपण लहानपणापासून ऐकत आलेली कथा आहे. तुम्ही पण आतापर्यंत ही कथा ऐकलीच असेल. तर नागदेवता प्रत्येकावर प्रसन्न होवो आणि शुभाशीर्वाद देवो. जो कोणीही भक्त नागदेवतेची भक्तिभावे पूजा अर्चना करतो त्यांना नागदेवता सुख समृद्धी देते. त्याचबरोबर सतीश्वरीला ज्यावेळी नागदेवता प्रसन्न होऊन आणि आशीर्वाद दिला होता त्यावेळी नागदेवत्याने वचनही दिले होते की मी तुझा भाऊ आणि तुझा पाठीराखा राहील आणि जी स्त्री जी स्त्री मनोभावे माझे पूजन करेल, भाऊ मानेल, त्या स्त्रीचे संरक्षण करेल असे वचन ज्यावेळी दिले त्यावेळी तिच्या हातावरती दो दाताने स्पर्श केला होता आणि ते देव जेव्हा त्याने स्पर्श केला त्यावेळी हातावरती लाल बिंब पडले होते. त्या तेव्हापासून प्रत्येक स्त्रीने नागपंचमी दिवशी अगदी नटून थटून शृंगार करून त्याचबरोबर हातावरती मेहंदीसुद्धा काढायची असते. आणि या दिवशी अशीही प्रथा आहे की स्त्रीने त्या महिलेने झोका घ्यायचा असतो आणि जशी जसा झोका प्र ती महिला घेते किंवा ती स्त्री घेते तसतसं तिच्या आयुष्यात सुख आणि प्रगती जसं झोक्याचा उंच उंच जातो तसं तसं तिची सुख आणि प्रगती उंचावत जाते. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. तुम्ही नागदेवतेचा भावाचा उपवास करता का? ज्या स्त्रियांना भाऊ नसतो त्या स्त्रियासुद्धा हा उपवास करू शकतात. भाऊ असलेल्या स्त्रियांनी करावा असा काही नियम नाही. ज्यांना भाऊ नाही त्यांनीसुद्धा नागदेवतेला भाऊ मानलं तरीही आपल्यावरती नागदेवतेचा आशीर्वाद कायम राहतो. भावासारखा पाठीराखण आयुष्यभर करतो. धन्यवाद. भेटू पुन्हा छान माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन.